Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक वर्षा लहाडे यांची अखेर उचल बांगडी; भ्रष्ट अधिकाऱ्यांची दुसरी विकेट पडल्याने आदिवासी संघटनांचा विजयी जल्लोष. डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार, गैरवर्तणूक व भ्रष्टाचारांची सखोल चौकशी होऊन तात्काळ जिल्हा बदली करा या मागणीसाठी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटना आदी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर दिनांक 24 जानेवारी 2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन छेडले होते. आदिवासी संघटनांचे सलग 33 दिवस धरणे आंदोलन सुरू होते. आंदोलन दरम्यान चौकशी समितीने सखोल चौकशी केल्यानंतर डॉक्टर वर्षा लहाडे यांची जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक पदावर बदली केली आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासनाचे अप्पर सचिव व. पा. गायकवाड यांनी हा बदली आदेश काढलाय. डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्याबाहेर बदली झाल्यामुळे भ्रष्ट अधिकाऱ्यांची दुसरी विकेट पडली म्हणत आदिवासी संघटनांनी विजयी जल्लोष केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
शल्यचिकित्सक नंदुरबार यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाणाची, भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून त्यांना तात्काळ या नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करा, या मागण्यांसाठी आज आम्ही 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनी आमच्या सामाजिक संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर हे धरणे आंदोलन छेडलेलं आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे, तरीसुद्धा आम्ही या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत. ही एक गंभीर बाब आहे. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाखो करोडो निधी येतो, परंतु वर्षा लहाडेसारखे हे भ्रष्ट अधिकारी असल्यामुळे ते पूर्णपणे नंदुरबार जिल्ह्याला खोकला करून राहिले. विकास करण्याऐवजी पूर्णपणे लुटून खाऊन राहिले. म्हणून या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या अशा मोठ्या पदावरती राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावरती स्त्री भ्रूण हत्येसारखा गंभीर गुन्हा असताना आमच्या आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात, जो मागास जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये यांना नियुक्ती दिलीच कशी, असाही प्रश्न आम्ही सरकारला विचारतोय. डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आमच्या या आरोग्य विभागामध्ये जे कर्मचारी आहेत, डॉक्टर आहेत, कनिष्ठ कर्मचारी आहेत, त्यांची पूर्णपणे शारीरिक, मानसिक व आर्थिक पिळवणूक करायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक या आरोग्य विभागाच्या डिपार्टमेंटच्या भरतीमध्ये त्या उमेदवारांकडून पैसे घेतात, लूटमार करतात. आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांवर रजेसाठी सुद्धा पैसे घेतात, पदोन्नतीसाठी पैसे घेतात. एकंदरीत सर्वच प्रशासकीय कामांसाठी या वर्षा लहाडे यांनी आमच्या कर्मचाऱ्यांची लूटमार सुरू केलेली आहे. या विरोधामध्ये आज आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. यांच्या विरोधामध्ये चौकशीसुद्धा झालेली आहे. चौकशीत अनेक पुरावे पीडित कर्मचाऱ्यांनी सादर केलेले आहेत, तरीसुद्धा अजूनही त्यांच्यावरती कारवाई होत नाही. ही एक दुर्दैवाची बाब आहे. जोपर्यंत डॉक्टर वर्षा लहाडे यांना नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी केली जात नाही, तोपर्यंत आम्ही सामाजिक संघटना इथून हटणार नाही, उठणार नाही. म्हणून यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे. धन्यवाद.
डॉक्टर वर्षा लहाडे हटाओ!
नंदुरबार जिल्हा बचाओ!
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 या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोकं वरती पाय!
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोकं वरती पाय!
डॉक्टर.